नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra आपलं स्वागत आहे. jayant patil jayant patil यांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा आहे, सस्पेन्स आहे. म्हणजे सकाळी मीडियाने बातमी दिली की जयंत पाटलांनी राष्ट्रवादी, राष्ट्रवादी म्हणजे sharad pawar यांची राष्ट्रवादी, sharad पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचा प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. कोणी? जयंत पाटलांनी. तास दोन तास ही बातमी चालली, खळबळ उडाली. म्हणजे जयंत पाटील शरद पवारांचे खास, शरद पवारांकडून काही निरूप नाही, काही वक्तव्य नाही, जयंत पाटलाचंही काही वक्तव्य नाही. मीडियाने बातमी चालवली की जयंत पाटलांनी राजीनामा दिला आहे शरद पवारांकडे आणि नवे अध्यक्ष, नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून शशिकांत शिंदे यांच्या यांचं नाव पक्क झालं आहे आणि पंधरा तारखेला पार्टीची बैठक आहे. त्यात हे शशिकांत शिंदे म्हणजे म्हणजे साताऱ्याचे आहेत आणि मराठा आहेत. ते इथपर्यंत प्रगती झाली आहे की राजीनामा दिला आहे, शशिकांत शिंदे येत आहे आणि मीडियावर जोरदार ही बातमी चालली. कुणी इन्कार करायला, sharad pawar इन्कार केलेला नाही अजून, जयंत पाटीलही पुढे आलेले नाहीत. त्यामुळे नेमकं राष्ट्रवादीमध्ये चाललंय काय, काय सस्पेन्स आहे, कुणीच बोलायला तयार नाही. राष्ट्रवादीचे प्रवक्ते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मात्र धूम केली. जितेंद्र आव्हाड यांनी स्पष्ट केलं, जितेंद्र आव्हाड म्हणाले की हा सगळा खोडसाळपणा आहे, म्हणजे जयंत पाटलांच्या राजीनाम्याची बातमी हा खोडसाळपणा आहे असं स्पष्ट केलं आहे. प्रवक्ता आहेत जितेंद्र आव्हाड, प्रवक्ता म्हणजे राष्ट्रवादी प्रवक्ते म्हणतात की बाबा हे खोडसाळपणा आहे, कुठलेही राजीनामे हे असे टीव्हीवर होत नसतात. आव्हाड म्हणतात की बाबा पार्टीचे निर्णय जे आहेत sharad pawar असे उभ्या करत नाहीत, पक्षाची बैठक असते, काही शिस्त आहे. तसं काही झालं नाही. टीव्हीच्या बातम्यावर पक्षाची पक्ष चालत नसतो असं जितेंद्र आव्हाड यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे नेमकं चाललंय काय म्हणजे पार्टीमध्ये, शरद पवारांच्या पार्टी पक्षात काय चाललंय, बातम्या येत आहेत टीव्हीवर आणि त्याचा इन्कार कुणीही करत नाही. फक्त जितेंद्र आव्हाड प्रवक्ते म्हणतात की बाबा तसं काही नाही, खोडसाळपणा आहे. त्यामुळे सस्पेन्स वाढलेला आहे. कारण जयंत पाटील हे शरद पवारांचे निष्ठावंत, आणि त्यांच्याच राजीनामे बातमी जयंत पाटलांनी मागे सुद्धा म्हणजे पक्षाच्या वर्धापन दिनी जयंत पाटलांनी मला मोकळं करा म्हणून जयंत पाटलांना जाहीरपणे म्हणजे पक्षाच्या कार्यक्रमात विनंती केली होती की साहेब मोकळं करा, आता पुष्कळ झालं. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत त्यामुळे त्यांना थांबवलं असावं. मग आता सर्व त्यानंतर म्हणजे सर्व शांत होतं, पण आता अचानक मीडियाने ही बातमी सोडली आहे. खरंच राजीनामा झाला आहे का मग जयंत पाटलांचा? त्यांनी दिला आहे का जयंत शरद पवारांकडे राजीनामा? दिला नसेल तर या बातम्या कुठून येत आहेत? म्हणजे एक बातमी अजूनही अशी पुढे आली आहे की हे तर मग हे कुठं जात आहेत, राजीनामा देऊन कुठं जात, पार्टी सोडतील तर कुठं जातील? पार्टी सोडतायत ती फक्त प्रदेशाध्यक्षपद सोडतायत. तर एक जवळजवळ म्हणजे गेलीच तीस वर्षे जयंत पाटील आमदार आहेत. इस्लामापूर इस्लामपूर वाळवा मतदारसंघात ते निवडून सातत्याने सात वेळा निवडून आलेले आहेत. आणि ते असे पाच दहा हजार मतांनी नाही, साठ साठ मत हजार मताच्या लीडने जयंत पाटील आपल्या मतदारसंघात विजयी होत आले आहेत. म्हणजे नेता तसाच दमदार आहे, सभ्य आहे. चिमटे काढत भाषण करणं हा त्यांची स्पेशालिटी आहे. त्यामुळे पण अलीकडे जयंत पाटील नाराज होते हे अनेक जण कबूल करतात की जयंत पाटील नाराज होते कारण अजितदादा आणि आता रोहित पवार, त्यामुळे जयंत पाटील पुढे बोलत नसले तरी त्यांची खतखत हे अधूनमधून उमटत होती. त्यामुळे आता पंधरा तारीख काही दूर नाही, आता तीन चार दिवसात आहे. शरद पवारच नेमकी परिस्थिती स्पष्ट करू शकतात. ते पक्षाच्या बैठकीत काय होत्या तर याकडे सर्वांचं लक्ष राहील. परंतु एक आहे, जयंत पाटील आता या या आता त्रेसष्ट वर्षांचे आहेत, तर या वयात ते पार्टी सोडून म्हणजे शरद पवारची पक्ष सोडून कुठे जातील? ते बीजेपीत जात आहेत अशी फार आधीपासून चर्चा आहे. त्यांच्यासाठी म्हणजे मंत्रिमंडळात साऱ्या जागा भरलेल्या आहेत, फुल आहे. फडणवीसांचं मंत्रिमंडळ फुल आहे, फक्त एक जागा रिकामी आहे. म्हणजे घ्यायचा झाला तर फक्त एक मंत्री आता घेता येऊ शकतो. ती ती जागा, ती खुर्ची जी आहे फक्त जयंत पाटलांसाठी रिकामी ठेवली आहे असं फार आधीपासून बोललं जाते. मग जयंत पाटील ती खुर्ची भरणार का?
राजकारणात काही होऊ शकते, त्यामुळे राजकारणात काय होणार हे जयंत पाटीलच सांगू शकतात. आज देवेंद्र फडणवीसांना हा प्रश्न प्रश्न विचारला पत्रकारांनी की बाबा जयंत पाटलांनी राजीनामा दिला अशी माहिती आहे, त्यावर ते काही बोलले नाही, विशेष बोलले नाही, त्यांनी मौन राहणं पसंत केलं. पण नेमकं तर या वयात जयंत पाटील इतका म्हणजे मातब्बर नेता, हेवीवेट, सात वेळा त्यांनी बजेट सादर केलंय महाराष्ट्राचं, असा नेता म्हणजे आता बाजूला होऊन काय नुसती काय करणार काय शेवटी, काय काहीतरी दुसरीकडे काम असेल तेव्हा ते बाजूला होतील ना, ते कुठं जातील, ते बीजेपीत जात आहेत का? आज तरी कोणी बोलायला तयार नाही, पण पुढं काही होऊ शकतं. कारण त्या म्हणजे जयंत पाटला कुठेतरी जावंच लागेल. म्हणजे सात वेळा बजेट मांडलेलं आहे, तर बीजेपी अशा माणसांना सोडणार आहे? ते आधीच काही हिशोब झाला असेल. पण शेवटी राजकारणात टायमिंग महत्वाचं असते आणि टायमिंग जो साधतो तो पुढे जातो. त्यामुळे आता जयंत पाटील काय टायमिंग साधतात त्याकडे साऱ्यांचं लक्ष राहील. तरी तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटील बीजेपीत उडी घेतील की आहे तिथे शांत राहणं, रिटायरमेंटचा आनंद घेणं पसंत करतील? कॉमेंट करा. नमस्कार.